नमस्कार, मी SANJAY KUMAR. आज मी तुम्हाला एका अत्यंत महत्त्वाच्या पुस्तकाविषयी सांगणार आहे, ज्या पुस्तकाचं नाव आहे homo sapiens आणि त्याचे रायटर एक अत्यंत जगप्रसिद्ध असे रायटर आहेत, ते म्हणजे युवाल नोआ हरारी. तर या पुस्तकाचं वैशिष्ट्य बघा, हे ते पुस्तक आहे. हे पुस्तक प्रत्येक व्यक्तीनं आज वाचावं असं आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर आपला जगाकडे, लोकाकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे ते बदलणार आहे. एक लाख वर्षापूर्वी मानवाच्या अशा सहा प्रजाती अस्तित्वात होत्या आणि त्या सहाची सहा प्रजाती नष्ट झालेल्या आहेत. आज पृथ्वीवर एकच प्रजात अस्तित्वात आहे आणि ती प्रजात म्हणजे आपण, म्हणजेच homo sapiens. तर माणसाने जगावर राज्य कसं केलं, माणसाने वस्ती स्थापन कशा केल्या, माणसानं राज्य स्थापन कसं केलं, माणसानं देव धर्म यावर लोकांचा विश्वास कसा मिळवला, अशा वेगवेगळ्या प्रश्नाचं जर तुम्हाला उत्तर पाहिजे असेल आणि मानवी समाजाचा जर इतिहास जाणून घ्यायचा असेल आणि जगाकडे तुम्हाला एका वेगळ्या दृष्टिकोनातून जर पाहायचं असेल तर हे पुस्तक आपण सगळ्यांना वाचावं असं हे बेस्ट सेलर असे हे पुस्तक आहे. आणि याचे रायटर हे जगप्रसिद्ध असे इतिहास तज्ज्ञ आहेत आणि या लेखकाची ऑक्सफर्ड विद्यापीठातून मानवी इतिहास या विषयावर पी एच डी झालेले आहे आणि यांचा जागतिक इतिहास हा त्यांचा आवडीचा विषय आहे. हे पुस्तक आपण का वाचावं याचं कारण आहे की आपला जो बघण्याचा लोकाकडे, देशाकडे, लोकाकडे जो दृष्टिकोन आहे, जर तो आपला चांगल्या पद्धतीनं जर बनवायचा असेल तर हे पुस्तक प्रत्येकानं वाचावं असं आहे. अशा रीतीनं.